तब्बल 21 आमदार जाणार थेट घरी, अपात्रतेच्या यादीतील आमदारांचाही समावेश. नमस्कार, शोध न्यूजमध्ये आपलं स्वागत. महाराष्ट्राच्या राजकारणात रोजच नव्या विषयांची चर्चा पुढे येत असते. अर्थात यात सकारात्मक चर्चा किती असतात हा संशोधनाचा विषय ठरेल. पक्षफोड, नेत्यांना फोड, कुणाचे घर फोड, गद्दारी, पक्षांतर, आरोप प्रत्यारोप, घोटाळे, भानगडी, ईडीची नोटीस वगैरे वगैरे. अर्थात अशा चर्चांना सामान्य माणूस कंटाळून गेला आहे, वैतागून गेला आहे. पण करणार काय बिचारा? आता तर लोकसभा निवडणुकीचा ढोल वाजू लागला आहे. आगामी काळात लोकसभा निवडणुकीची धामधूम सुरू असताना महाराष्ट्र विधान परिषदेतील तब्बल 21 आमदार थेट घरी जाणार आहेत. यात अपात्रतेच्या यादीत असलेल्या काही आमदारांचा समावेश आहे. अन्य कुठल्या कारणांनी नव्हे तर हे आमदार आपला कार्यकाळ पूर्ण झाल्याने निवृत्त होणार आहेत. जुलै महिन्यापर्यंत टप्प्याटप्प्याने येत्या 3 महिन्यात ही निवृत्ती होणार आहे. या आमदारांना गुरुवारी निरोप देण्यात येण्याची शक्यता देखील व्यक्त होत आहे. यामध्ये सर्वाधिक 8 जण भाजपाचे आहेत, तर त्यानंतर 6 जण शिवसेनेचे असून 3 शिंदे गटाचे, 3 ठाकरे गटाच्या आमदारांचा यात समावेश आहे. विधान परिषदेतील 21 आमदार जुलै महिन्यापर्यंत टप्प्याटप्प्याने येत्या 3 महिन्यात निवृत्त होणार आहेत. त्यापैकी एक आमदार 31 मे 2024 रोजी निवृत्त होणार आहेत, तर 5 आमदार 21 जून 2024 रोजी निवृत्त होणार आहेत. 4 आमदार 7 जुलै 2024 रोजी तर 11 आमदार 27 जुलै 2024 रोजी निवृत्त होणार आहेत. त्यापैकी 10 आमदारांचा गुरुवारी निरोप समारंभ देखील होणार आहे. रिक्त होणाऱ्या 21 जागांचे भवितव्य विधानसभा निवडणुकीवर अवलंबून असणार आहे. विधान परिषदेत पुन्हा वर्णी लागण्यासाठी अनेक आमदार पक्षांतर करण्याची देखील शक्यता आहे. विशेष म्हणजे अपात्रतेची टांगती तलवार असलेले अनेक आमदार या यादीत असल्याने हा मुद्दा येत्या काळात निकाली काढला जाण्याची शक्यता आहे. स्थानिक प्राधिकारी संस्थांमधून निवडून आलेले 6 पैकी अनिकेत तटकरे हे 31 मे 2024 रोजी निवृत्त होत आहेत, तर नरेंद्र दराडे, रामदास आंबटकर, विप्लव बजोरिया, प्रवीण पोटे पाटील आणि सुरेश धस हे 5 आमदार 21 जून 2024 रोजी निवृत्त होणार आहेत. पदवीधर मतदारसंघातील विलास पोतनीस, निरंजन डावखरे, शिक्षक मतदारसंघातील किशोर दराडे, कपिल पाटील हे 4 आमदार 7 जुलै 2024 रोजी निवृत्त होत आहेत.
विधानसभा सदस्यातून निवडून गेलेले मनीषा कायंदे, विजय गिरकर, बाबाजानी दुराणी, निलय नाईक, अनिल परब, रमेश पाटील, रामराव पाटील, डॉक्टर मिर्झा अथर, प्रज्ञा सातव, महादेव जानकर, जयंत पाटील हे सर्व 11 आमदार 27 जुलै 2024 रोजी निवृत्त होणार आहेत. निवृत्त होणाऱ्या या आमदारांत सर्वाधिक 8 आमदार भाजपाचे आहेत तर 6 जण शिवसेनेचे आहेत. यातील 3 शिंदे गटाचे आणि 3 ठाकरे गटाचे आहेत. 2 जण काँग्रेसचे तर 2 जण राष्ट्रवादी काँग्रेसचे देखील आहेत. त्याशिवाय जनता दल, राष्ट्रीय समाज पक्ष, अपक्ष, Peasants Work Party of India या पक्षाचे प्रत्येकी एका जणाचा समावेश आहे. मित्रांनो, अशाच वेगवेगळ्या माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनचं बटन दाबा, लाईक शेअर जरूर करा. धन्यवाद. पुन्हा भेटूच, तोपर्यंत नमस्कार.